हा बघा एवढा मोठा आहे. हा हा फिमेल आहे, हा हा मादी खेकडा आहे, हा भरलेला आहे. हा घुबडे मासा, हा नवीन मासा मला बघायला मिळाला आज पुन्हा एक. हे बघा मध्ये. ओके, या साईजचे चार पाच येतील,
किलो मध्ये आठ पीस बसते ना, आठ.
आठ पीस बसतील. ओके, हे टोळ मासा.
वय टोल आहे.
ओके, कसा आहे? तुम्ही येता का नेहमी येता का इकडे?
रोजचं येतो आम्ही.
रोजचं येता? चांगलं फ्रेश मिळतं. अरे असंच असतो का ऑपरेशन केल्यावर का? हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसात वाजलेत आणि आज सकाळी सकाळी मी तुमचं स्वागत करतोय. आणि आज आपण सकाळी सकाळी चाललो होतो एका फिश मार्केटला. आता तुमच्यासारख्या चाणक्य प्रेक्षकांना म्हणजे थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आपण तळोजा फिश मार्केटला चाललो होते. आणि तुमच्यापैकीच काही आपल्या फॅमिली मेंबर्सनी म्हणजे आपल्या सबस्क्रायबर्स subscribers नी आपल्याला हे तळोजा फिश मार्केट सजेस्ट केलं होतं आणि सांगितलं होतं की दादा तिकडे जाऊन तुम्ही एकदा त्याचा व्हिडिओ बनवा, कारण ते खूप चांगलं मार्केट आहे आणि मला वाटतं हे नवीनच झालेलं मार्केट आहे आता हे. तर आपल्या फॅमिली मेंबर्सने आपल्याला सांगितलं आणि आपण केलं नाही असं होणार नाही. तर आपण त्यांच्या विनंतीवरून आपण आता हे तळोजा फिश मार्केट एक्सप्लोर करायला निघालो आहोत. मार्केट कसं आहे, तिथे कुठले कुठले फिश आहेत, कशा प्रकारचे मच्छी मिळते, म्हणजे कोणत्या प्रकारची मिळते, काय काय मिळतं आणि काय rates आहेत, ते सगळं तुम्हाला आता या आपल्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा मित्रांनो आणि त्यासोबतच शेअर पण करत जा, कारण आपले व्हिडिओ शेअर केले अजून बऱ्याच लोकांना बघायला मिळतील आणि त्यासोबत त्यांना एक एक आपण जे नवीन नवीन मार्केट एक्सप्लोर करतो ते पण सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आपले असेच व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा आणि अशा कमेंट करत जा, चांगल्या चांगल्या मार्केट्सबद्दल आपल्याला सजेस्ट पण करत जा, आपण नक्की ते एक्सप्लोर करत जाऊ. आणि त्यासोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा फर्स्ट टाईम आपला हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करत जा, तर कारण तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर ठीक आहे, आता सकाळचे साडेसात वाजले, आता आपण निघालो. मला वाटतं एक मार्केटचं टायमिंग मला एक्झॅक्टली माहिती नाही, तिथे गेल्यावर आपल्याला सर्व कळेल मार्केटबद्दल, ते नक्की कुठे आहे, काय आहे ते आणि किती वाजता मार्केट असेल, सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये देईनच. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता निघूया. आता मी आहेत आपल्या रेती बंदरला कळव्याच्या, आणि आपल्या आपण आता आहोत ते रेती बंदरला कळव्याच्या, आणि आपल्या पाठीमागे आहे ते खाडी, कळव्याची खाडी. आणि आता आपण निघालो आहोत तळोजाला जायला. मला एक अर्धा पाऊण तास लागेल तळोजाला पोचायला, कारण आता रोडला ट्रॅफिक किती आहे काय माहिती नाही, सकाळची वेळ आहे. तर चला मग निघूया आता आणि डायरेक्ट भेटूया तळोजा फिश मार्केटला. तर आता आपण पोचलो तळोजा फिश मार्केटला आणि या बघता आपल्या पाठीमागे हे सगळे दिसतंय तळोजा फिश मार्केट आहे आणि मेन रोडवरतीच आहे. म्हणजे तुम्ही जर ठाण्यावरनं येत आहे, ठाणा किंवा कल्याण फाटा मार्गे, कल्याण शिळफाटा मार्गे, तर तिथून येताना तुम्हाला डावीकडे लागेल पनवेलला जाताना. आणि पनवेलवरनं येत असाल किंवा ठाण्याला जात असाल, आपल्या कल्याण शिळफाटाला जात असाल तर कल्याण शिळफाटाला जाताना उजवीकडे लागेल. आणि बघा, इथे एक तळोजाची मस्जिद आहे, फेमस मस्जिद आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला हे फिश मार्केट आहे. अं, तर चला आता या फिश मार्केटमध्ये आपण फिरूया, बघूया कुठले कुठले फिश आहेत ते. आणि आज वेनसडे, आपला खायचा वार, आणि आजच्या दिवशी काय काय मार्केटमध्ये rates आहेत ते पण बघूया. तारली कसा भाई आहे तारली?
दीडशे रुपये kilo.
One fifty one fifty one fifty रुपये किलो.
ओके, दीडशे रुपये किलो तारली आहे.
हा, एकदम फ्रेश माल आहे. One fifty. आता माल मार्केट आमचा खपला, आमचा आता भरलेला होता.
किलोमध्ये किती येतं ते?
किलो म्हणजे दहा बारा पंधरा पीस येतील, दहा बारा ॲव्हरेज असं.
एक बारा पंधरा पीस येतात एका किलोमध्ये. आणि हे बोंबील ऐंशी रुपये किलो बोंबील आहेत.
बोंबील आता ऐंशी रुपये किलो. सुपारी आम्ही शंभर रुपये विकले. आता एवढाच माल होता, माल खपला.
ओके,
बांगडा आमचा शंभर रुपये किलो विकला आम्ही. ऐंशी रुपये किलो. हे गुबरे आणले होते, गुबरे बोलतात, आदामरे बोलतात ना, ताजा माल असते.
काय घुबडे? हा बघा, हा घुबडे मासा, हा नवीन मासा मला बघायला मिळाला आज पुन्हा एक.
लेकिन ह्यो आता शंभर रुपये आम्ही सुपारी विकतो, आता आम्ही ऐंशी रुपये विकला म्हणून.
ओके, पीस का
ही एक पीस नाही, एक किलो, एक किलोचा सगळा चालतो इकडे.
किलो? ओके, हा घुबडी मासा, घुबडी मासा आपल्याकडे काय कुठला बोलतात?
हा, आदामरा कोण बोलते, कोण गुबरे बोलते, कोण आदामरा बोलते. आमच्या मरा मराठीत आदामरा बोलतो, त्या इथे गुबरे बोलतात.
आजामरा, आजामरा घुबडी मासा. याच्यावर काय दुसरं नाव असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी पहिल्यांदाच हा मासा पाहिला आहे.
ना अजून नाही, बस
आणि हा ऐंशी रुपये किलो आहे हा.
हे ऐंशी रुपये किलो आहे. त्याच्यावर
आणि इकडे आहे प्रॉन्स.
झिंगा आहे आमचा तीनशे तीनशे रुपये किलो.
कसा आहे झिंगा? ओके, तीनशे रुपये किलो प्रॉन्स आहे. आपला खाडीचा प्रॉन्स आहे हा.
एकदम ताजे माल. रोज रोज आमची गाडी जाते, रोज येते.
ओके,
बरोबर. आजकाल गाडी.
हे बघा सुरमई आहे, तीनशे रुपये किलो सुरमई. फ्रेश दिसते तर आहे.
बोंबील शंभर.
हा कुपा कसा आहे मित्रा?
कुपा शंभर किलो घ्या, शंभर किलो हे बघा, एक नंबर कुपा हे बघा कसं चांगला, एक नंबर कुपा हा.
हा शंभर रुपये किलो कुपा. हा बघा कुपा फिश आहे. ओके, शंभर रुपये किलो. आणि बांगडा कसा आहे मित्रा?
बांगडा बी शंभरला किलो, बांगडा बी एक नंबर चांगला आहे.
बांगडा शंभर रुपये किलो. ओके,
बांगडा बी बघा चांगला एक नंबर. बोंबील शंभरला किलो.
आणि मुशी
मुशी आहे दीडशेला किलो, दीडशेला किलो.
दीडशे रुपये, दीडशे रुपये किलो. किती येतील किलोमध्ये?
चार पाच तीन.
ओके, ह्या साईजचे चार पाच येतील.
हा हो येतील.
ओके, अशा ह्या साईजचे चार पाच मुशी येतील आपल्या किलोमध्ये, दीडशे रुपये किलो.
वाव घ्या दोनशेला किलो.
आणि वाव कसे? ओके, दोनशे रुपये किलो वाव.
सुरमई साडे तीन, सुरमई तीनशे रुपये,
आणि हे प्रॉन्स बघा, हे समुद्रातली प्रॉन्स आहे.
ही दोनशे रुपये.
किती रुपये? दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलो आहे.
बोंबील शंभरला किलो.
आणि शं बोंबील शंभर रुपये ना?
बोंबील शंभरला किलो. सुरमई तीनशेला. सुरमई तीनशेला किलो आहे.
चांगले दिसत. आणि सुरमई आहे इकडे. आणि हे खेकडे संपले का? कसे देतो किलो? दोनशे रुपये किलो. आणि यात मिक्स असतात का? मिक्स असतात मादी नर वगैरे?
कोलंबी कशी आहे? जास्ती मादी असतात.
ओके. बघा, खेकडे आहेत आणि एकदम संपत आलेत. आपण लेट झालंय थोडंसं आपल्याला. ओके, एक लवकर सहा वाजता आलात ना, सहा साडेसहाला, तर तुम्हाला भरपूर काय काय बघायला मिळेल आणि घ्यायला पण मिळेल. दोनशे रुपये किलो आहे त्या चिंबोऱ्या. मिक्स असतात नर मादी, पण मादी जास्त असते. आणि सुरमई कशी बोलला दादा?
तीनशे रुपये. सुरमई तीनशे.
तीनशे रुपये किलो. फ्रेश आहे का रे?
एक नंबर.
आणि बघा, हे तीनशे रुपये किलो सुरमई आहे ही.
ते पैसे होईल ते जास्त नाही घेत आम्ही.
पाच तीनशे एकशे नव्वद, तीन दहा चारशे, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद घे.
काय मित्र आहे?
ए चारशे नव्वद घे, चारशे नव्वद. चालता. ही तांब आहे, तांब.
हा बघा, हा तांब मासा. हा तांबोशी नाही ना?
तांबूशी, तांबूशी बोलतात, तांब पण बोलतात, तांबूशी बोलतात.
ओके, हा तांब मासा, ह्याला तांबोशी पण म्हणतात आपल्याकडे. आणि हे बघा फ्रेश आहे. हा कसा किलो?
ही साडेतीनशे रुपये किलो आहे, साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे रुपये किलो तांब मासा. हा बघा.
अडीचशे दोनशे.
ओके.
हे बघा बांगडा, ते बी तो बांगडा आहे, शंभर रुपये किलो बांगडा, एक नंबर ताजा बांगडा.
आणि इकडे बांगडे पण आहेत. हे कसं? शंभर रुपये. ओके, शंभर रुपये किलो. म्हणजे बांगड्याचा रेट इकडे सगळीकडे शंभर रुपये किलोच चालू आहे. आणि प्रॉन्स कसा?
ये मोठी कोलंबी तीनशे ऐंशी रुपये आहे.
हां,
थोडी मीडियम कोलंबी ही तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये किलो. ओके, मीडियमवाल्याची तीनशे रुपये आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी आहे.
हा, ही जरा मोठी आहे. हा,
मोठी म्हणजे मी तुम्हाला साईज दाखवतो. अं, थोडा पंजाला थोडीशी कमी, पण बऱ्यापैकी मोठी आहे. ही तीनशे ऐंशी रुपये किलो आहे.
अर्धा किलो दे.
आणि पापलेट कसे दिले मित्रा? पापलेट पाहिजे.
साडेपाचशे
साडेपाचशे रुपये किलो.
किलो. एक किलो आठ पीस येतील.
किलोमध्ये किती बसतील?
आठ
किलो मध्ये आठ ती बसते ना, आठ.
आठ पीस बसतील. ओके, बघा, हे साडेपाचशे रुपये किलो पापलेट आहे आणि आपला पंजाबच्या साईजचा पापलेट आहे हा. एक किलोमध्ये सात आठ पीस बसतील.
बाबा दोनशे कोलंबी करते कलेट.
कसे मित्र? हा कलेट, कलेट पापलेट ना?
हो, सहाशे रुपये किलो.
हा सहाशे रुपये किलो.
एक किलो आणि चार.
ओके, एक किलोनी चार.
हो,
हा चांगला पापलेट आहे, हा. मोठी साईज आहे एकदम. आणि सुरमई
सुरमई साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे रुपये किलो सुरमई. आणि किती वाजता चालू होतं मार्केट हे?
सहा वाजता मॉर्निंगला,
सकाळी सहा वाजता. आणि किती वाजेपर्यंत संपेपर्यंत?
बारा बारा वाजे संपतो.
बारा वाजता संपतं.
फक्त मंडे ऑफ.
फक्त मंडे ऑफ असतं. आणि गुरुवारी चालू असतं का?
हो, चालू.
ओके, म्हणजे मंडे. हे बघा, समुद्रातली कोळंबी तीनशे रुपये किलो.
समुद्रची बांगडे ऐंशी, बोंबील ऐंशी.
तुम्ही येता का नेहमी येता का इकडे? रोजचं येता? चांगलं फ्रेश मिळतं ना?
एकदम फ्रेश, स्वस्त आणि मस्त.
ओके. <laughs>
कोणला बी करे खस्ता माल आहे सस्ता.
हे बघा, इकडे बांगडे आहेत ऐंशी रुपये किलो.
जा एकशे आहे. चला चला या, चला या, चला या.
आणि
हे घ्या.
थोडा दहा वीस रुपयाचा इकडे तिकडे फरक आहे, बाकी रेट सारखेच आहे.
ऐंशी रुपये किलो, ऐंशी बांगडे, ऐंशी बोंबील, ऐंशी.
हा ऐंशी रुपये बोंबील आहेत, ऐंशी रुपये किलो. हा काय बोलता बघा, यांनी आपल्याला कळवे, आपले सबस्क्रायबर आहेत, यांनी बघून आपल्याला कमेंट केली होती आणि मी तुम्हाला बोललो तो सुरुवातीला. हा कळवा बाजारची. हा ताम मासा कसा आहे?
अडीच किलो करू का दोनशे दे. ए, अडीच किलो करू दोनशे.
चारशे रुपये किलो. हा बघा, ताम मासा चारशे रुपये किलो.
ऐंशीला किलो बांगडे, ऐंशीला किलो बोंबील, ऐंशीला किलो बांगडे.
आमच्या पोराचा घ्या. साडेतीनशे रुपये किलो.
हा कुठला मासा आहे?
एकरू एकरू गुन्हा मासा, एकरू मासा, एकरू शंभर रुपये किलो आहे.
हा हा बघा, हा एकरू मासा आहे. हा बघा, शंभर रुपये किलो एकरू मासा. ओके, फ्रेश आहे ना?
हे बघा, एक, एकदम फ्रेश आहे. हे बघा, एकदम ताजी आहे.
ओके, कुठनं आणताय मासे?
हे आपल्या कुलाबाशी आणतो मार्केट.
कुलाब्यावर ना? क्रॉफर्ड मार्केट कुलाब्यावर. ओके.
हे बघा, हे रावस हे बी शंभर रुपये किलो आहे.
हे बघा, हे छोटे रावस शंभर रुपये किलो, शेंडी रावस. इकडे कळव्यावर नाही यायला थोडा वेळ होतो.
हे बघा, आमच्या पोराकडे आहे
हे बघा किलो.
हे बघा, साडेतीनशे बघा.
हे बघा, हे हे चारशे रुपये सांगून साडेतीनशे रुपयेपर्यंत देतात आपल्याला सुरमई, साडेतीनशे रुपये किलोने. हा
मारते मग मारते.
हा वेगळा आहे का रावस? बघा, हा रावस गावठी रावस म्हणतात त्याला, म्हणजे आपला नॉर्मल नेहमीचा गाव रावस ना. ओके, दोनशे रुपये किलो रावस आहे, चांगला आहे रेट.
दोनशे रुपये किलो रावस.
आणि ही पण सुरमई त्याच रेटने का?
ही सुरमई बघा, ही पण साडेतीनशे बघा, एक नंबर सुरमई बघा, साडेतीनशे ही.
हो का? ओके, साडेतीनशे रुपये किलो. हलवा कसा?
अगर जीपे करू तुला.
हा बघा, हलवा आहे हा साडेचारशे रुपये किलो. हा किती एक किलोचा असेल हा हलवा? हे बघा, चेक करताय, ऑलमोस्ट एक किलो तीनशे ग्रामचा हलवा आहे, साडेचारशे रुपये किलोने. आणि बोंबील कसे दादा? हे बघा, हे बोंबील शंभर रुपये किलो, म्हणजे बोंबीलचा रेट ऑलमोस्ट सगळीकडे सारखाच आहे.
उचलून ना तू तू काय करते? बोंबील देव बांगडे आहे शंभर रुपये किलो.
वाव कसे?
पाव हा दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो वाव. आणि ही मोठी सुरमई ही साडेचारशे रुपये किलो मोठी सुरमई आहे.
साडेचारशे.
ही किती किलोची? दोन किलोची आहे का? हा हा बघा,
काटे टाकून बघत्या कवडे.
दीड किलो आहे.
एक दीड किलोची सुरमई आहे, अंदाजे दीड किलोपर्यंतची सुरमई आहे एवढी. आणि ही किती? साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये किलोने. ओके, आणि छोट्या छोट्या आहेत त्या तीनशे रुपये किलो. पापलेट कसे दादा?
साडेपाचशे.
ओके, साडेपाचशे रुपये किलो पापलेट आहेत. एक किलोमध्ये किती येतील?
एक किलो मध्ये नऊ नऊ बस.
सात आठ नऊ. ओके, आठ नऊ पीस बसतील एक किलोमध्ये. आणि हे साडेपाचशे रुपये किलो पापलेट. आणि बघा इकडे मांदेली आहे. मांदेली कसा दिला दादा? हे बघा, ही मांदेली आहे एकशे वीस रुपये किलोने.
थोडा भी बास आहे तो बोंबल रख के जाओ.
आणि बोंबील शंभर रुपये किलो.
सगळं होलसेलचा रेट आहे. सगळी मच्छी भेटते तुम्हाला. पापलेट भेटणार, सुरमई भेटणार, बोंबील, बांगडे सगळा.
ओके. सकाळी सहाला चालू होता ना?
सकाळी सहाला चालू करतो. होलसेलचा रेट आहे. लोक लांबून लांबून आमच्याकडे येतात घ्यायला.
बरं, मासे कुठून आणता तुम्ही?
आम्ही मुंबईवरून आणतो.
मुंबईवरनं.
रात्री दोनला जातो, सकाळी सहा वाजेपर्यंत इथे पोहोचतो.
इकडे.
फ्रेश माल असते तो आमच्याकडे येते.
ओके
आम्ही आमच्या होलसेलमध्ये जास्तीत जास्त सेल करतो.
ओके.
पर डे मार्केट असते आमचा, पर डे रोजचा.
रोजचा आहे फक्त सोमवारी?
सोमवारी मार्केट असते, लेकिन थोडा कम मच्छी असतो. संडे, शुक्रवार या मा- या दिवशीमध्ये माल जास्ती असतो.
Okay okay okay.
हा, माझं नाव वसीम पटेल आहे.
ओके.
फ्रेश हो भेटेन तुम्हाला.
दादा, तो दोनशे ग्रामाचा पापलेट आहे.
हां.
तो सातशे रुपये भाव आहे याचा. तो कुठे घ्याल तुम्हाला बाराशे रुपये, हजार रुपये भेटणार.
ओके. हा बघा, सातशे रुपये म्हणजे चार पाच पीस बसतील तुमचे एका किलोमध्ये.
सातशे रुपये किलो आहे. सहा पीस बसतील.
सहा पीस बसतील.
दादा, सातशेला किलो.
कसं सातशे रुपये किलो?
हे माकुल आहे, हे माकुल आहे, तो दोनशेला किलो आहे.
आणि बघा माकुल. अरे वा. हा कसा? दोनशे रुपये किलो माकला असेल बघ.
हो, एक नंबर फ्रेश माकुल आहे. ही सुरमई आहे, ती चारशेला किलो आहे. एकदम फ्रेश आहे, एकदम ताजी नायगावची सुरमई आहे.
ओके. बांगड्या कसे दिले?
थांबव थांबव. तो बांगडा शंभरला किलो आहे.
ओके, शंभर रुपये किलो बांगडा आहे.
ताजा बांगडा आहे, फ्रेश. किलोला दहा बसतात. किती? आठ दहा.
ओके.
मागला तीनशेला किलो आहे. बाई टोल आहे, तो दोनशे रुपये किलो आहे.
हे टोळ मासा. ओके, कसा आहे?
एकदम फ्रेश आणि ताजी टोल आहे.
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो, एकदम ताजी आणि फ्रेश एकदम टोल आहे. लोकलची दावला.
चांगलं.
हे बघ, रावस मासा आहे, छोटे रावस आहेत, भेंडी रावस आहे, अडीचशे रुपये किलो आहे.
हा रे हा छोटा शेंडी रावस कसा?
पाव किलोचा पीस आहे.
अडीचशे रुपये किलो.
एक नंबर चांगला रावस आहे. हे बघ, छोटे पापलेट आहेत, हे खपले, हे पाचशे रुपये किलो आहेत.
आणि बर,
हे दीडशे शंभर ग्राम पापलेट आहे.
हलवा कसा देतो?
हलवा पाचशेला किलो आहे. हे बघा,
पाचशे रुपये किलो. एक एक किलोचा आहे तो हलवा.
पाचशे रुपये किलो आहे. एक किलो, दीड किलो, जशी पाहिजे तशी साईज.
ओके, पाचशे रुपये किलो.
हा, ही बाई कोलंबी होती खपली, ती तीनशे रुपये किलो, तीनशेला किलो.
कशी होते कोळंबी?
मोठाली चांगली कोलंबी होती.
तीनशे रुपये किलो.
बोंबील आहेत, चांगले बोंबील आहेत, शंभर रुपये किलो आहेत. एक नंबर ताजे बोंबील आहेत.
तू मांदेली पण ठेवतो ना?
मांदेली असतात, मांदेली सत्तर ऐंशी रुपये किलो असतात.
बर.
आता खपली. आणि बारका हलवा चारशे रुपये किलो आहे.
बारके बारके हलवे? हा बघा, हा छोटा हलवा जो आहे कमी साईजचा तो चारशे रुपये किलो.
थोडा इकडे कॅमेरा घे, इकडे कॅमेरा घे. हे बघ, चारशे रुपये किलो आहे. थोडा साईज छोटा आहे याची. आणि चला पुढे
मोदकं कशी मित्रा?
हा मोदका शंभर रुपये किलो आहे, एकदम फ्रेश मोदका आहे बघा, ताजा मोदका आहे.
शंभर रुपये किलो. ओके. आणि बाकी हे बांगड्याच आहे ना?
हलवा हा
हा, नाही, हे ताडली आहे, ताडली कुठे पण जाणार नाही, हे ताडली आहे.
ते तारली ना ते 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 पण तारलीच आहे. ओके.
हा, ताडली दीडशेला किलो. ताडली बघा किती मस्त आहे, कुठे पण जाणार नाही, ही तीनशे रुपये पडणार.
आहे तो सांगा.
हा हा हा. एकदम छोटे छोटे पापलेट. हे कसे पापलेट कसे छोटे? तीनशे रुपये किलो.
भाव कमी आहे.
आणि हे
चारशे रुपये किलो कोलंबी. चारशे रुपये किलो टायगर.
हे बघा, हे टायगर प्रॉन्स म्हणतात त्याला, मोठे साईज आहे. टायगर प्रॉन्स आहे ना, चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो सुरमई, चारशे रुपये सुरमई चारशे.
सुरमई पण आहे चारशे रुपये किलो.
फ्रेश माल आहे, खराब लागली गॅरंटी.
तर बरीच पब्लिक आहे इकडे घ्यायला आहे बघा. आणि सकाळी त्यांनी सांगितलं तर सहा साडेसहाला या, चांगलं फ्रेश आणि बरेच मच्छी मिळेल. आता इथे संपत आली आहे.
खेडी तुम्हाला जाम सांगा. नारवा आहे, नारवा दोनशे रुपये किलो.
नारवा, हा बघा, हा नारवा मासा दोनशे रुपये किलो.
दुबईला बी नाही मिळे हो.
अरे असंच असतो का ऑपरेशन केल्यावर का?
तो काटा लागलेला असते त्यांना.
आगा हा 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 काटा आहे ना.
तो निघते तो
ओके, हे खाऊल आहे ना. हे पहिल्यांदा बघितला नारवा मासा
फराय खावायला, फरायला एक नंबर लागते, चांगला लागते. पापलेट सारखा सुरमई आहे, सुरमई बारीक सुरमई चारशे रुपये किलो.
फ्राय सारखा. ओके, हे तर सुरमई माहिती आहे बा. आणि हा नारवा मासा आहे दोनशे रुपये किलो. आणि हे सगळं मार्केट किलोचंच आहे सर्व पूर्ण किलोवर.
विकणारी येतात आमच्या गाव.
हा हा. तर हे तळोजा फिश मार्केटचे आहेत मेंबर्स, हे आपले रोज मच्छी लावतात सकाळचे. आणि हे कधी मच्छी मार्केट चालू झालं दादा?
ह्यो लॉकडाऊन पासून झाला आणि स्टार्टिंग लॉकडाऊन लागला होता ना, तवशी आम्ही होलसेल खोललेला होता.
हां हां
इकडची लोक समजी जेव्हा बंद होता तरी पण थोडा थोडा विकायला न्यायची.
हां हां
मी होती, काका आमचे, हे जावई आहेत हे, आणि सगळे चार पाच आमचे मेंबर होते स्टार्टिंगला.
हां
स्टार्टिंगला आमचे जे मेंबर होते ते आता हा सगळे टोटल चालू केलेला आहे.
आणखी नवीन धंदेवाले वाढले.
बाकी दोन दोन अडीच वर्षा झाली काय चालू, कंटिन्यू चालू आहे. एक मंडेला बंद असते, बाकीचा अख्खा दिवस चालू असतो.
ओके ओके.
बारा वाजता,
आणि टायमिंग सकाळी सहा ते
सहा ते बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत हा
बारा वाजेपर्यंत, म्हणजे मच्छी संपेपर्यंत.
मग माझे संप
मच्छी संपेल.
हा, आणि संध्याकाळचा?
ज्याचा संपला तो घरी जातो.
आता संपला तो घरी जातो, संध्याकाळी नाही.
संध्याकाळी बंद असते. संध्याकाळी बंद.
होलसेलचा फ्रेश माल भेटते आमच्या एरियामध्ये.
ओके. आणि मच्छी कुठून कुठून येते तुमच्याकडे?
आमची मुंबई, अलिबाग, नायगाव सगळ्यावरून येते.
मुंबईवरचे येते, अलिबाग, नायगाव, जिकडून त्या बरा वाटेल
सगळ्यावरून येते, म्हणजे सगळी चारी बाजून येऊन इथे येते विकायला.
हा, चारू बाजूने मच्छी येते आमच्याकडे.
भावांचा पटेल तिकडून येते.
ते आमचे मोठे काका आहेत, आम्ही सगळे यांच्या हाताखालचे आहेत.
चालेल.
हा चला, हा आजूबाजू आहे सगळे नातेवाईक आमचे.
ओके ओके ओके. म्हणजे एकाच घरातले आजूबाजू सगळे फॅमिली. आणि सगळे तळोजावालेच का?
हा सगळे तलेजवाले गाव, सगळे एकच आम्ही गावात.
सगळे तळोजावाले लोकल आहे तिकडचे.
बाजूला गाव आहे
हा
ओके.
आणि याच्या रोडावर ॲड्रेस द्यायचा असला मस्जिद आहे, मस्जिदच्या बाजूला.
ॲड्रेस दिला मी, मेन रोडवर तर आहे, कुठे शोधायचं आहे? आणि इथे खेकडे आहेत मोठे मोठे. कसे खेकडे दिले?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. आणि कसे आहेत ते, भरलेले आहेत का सगळे? उलटा करून दाखव, कळेल आपल्याला. हा हा हे आहे, मेल आहे.
अरे लाल डकवाले आहे ते घे. ते भाई हा ये घे, ये लाल डकवाले घे.
हा बघा केवढा मोठा आहे.
ते सगळे भरलेले
हा हा फिमेल आहे, हा हा मादी खेकडे, हा भरलेला आहे. ओके, मिक्स असतात का? मिक्स पाचशे रुपये किलो.
असतात, पण ते खायला लाल डकवाले हे भारी आहे.
हे लाल दाखवाले भारी ना. हा तेच भारी असतात, त्यात भरलेले असतात ते चांगले.
आणि बघा हे मस्त भरलेले खेकडे पाचशे रुपये किलो. किलोमध्ये किती येतात काका?
किलोमध्ये सात येते, सात येते,
सात येतील. ओके, एक सहा सात पीस पकडून चला. छोटे मोठे, हा म्हणजे मोठे मोठे असले तर सहा बसतील, छोटे थोडे असतील तर सात आठ बसतील.
सात सात एक पकडून चला.
आणि हे पाचशे रुपये किलो खेकडे आहेत, तरी चांगले आहे ते. हे डेंगे सगळे तुटलेत खाली का?
नाही नाही, डेंगेवाले भेटते.
डेंगे नाही बघा, अर्धा किलोमध्ये तीनच बसले ते, म्हणजे मोठी साईज आहेत ना हे.
नाही, यांच्या चार, यांच्या किती बसल्या आता बसून ते
हा, मग तेच त्यांना म्हटलं की एक किलोमध्ये सहा बसतील. हां, आणि इथे आपला काळा मासा कसा आहे? काळा मासा ऐंशी रुपये किलो काळा मासा.
ऐंशी रुपये किलो. बागरा बघ कसं आहे, एक नंबर बागरा.
कसा बांगडा?
बागरा शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो बांगडा आहे इथे. चांगला फ्रेश बांगडा आहे, दिसतो तो फ्रेश आहे. आणि हे काय आहे?
हे काटेरी आहे.
हे काटेरी आहे ना?
हा काटेरी आहे, ऐंशी रुपये.
कसा किलो हा? ऐंशी रुपये किलो काटेरी. बघा काटेरी मासा म्हणजे इकडे बरेच वेगवेगळे मासे बघायला मिळतात आपल्याला.
हा सुरमई अडीचशे रुपये किलो. अडीचशे रुपये किलो. चारशे रुपये विकले, अडीचशे रुपये लावेल.
बघा यांच्याकडे आता हे अडीचशे रुपये किलो चालू आहे. सकाळी सहाला आला तर चारशेने सुरुवात होते आणि जसं जसं वेळ निघत होतो तसं कमी कमी होत जाते.
चारशे कमी कमी होत जातो.
हे आहे तळोजा मार्केट एवढं सगळं. आणि याच्या पाठीमागेच तुम्हाला इथे कटिंग करून मिळेल मासे. बघा हे कटिंग करून देतात. आणि कटिंग चार्जेस आहे ना चाचा किती? वीस रुपये किलो कटिंग चार्जेस. ओके, हां हां हां. आणि कोळंबी साफ केली तर प्रॉन्स पन्नास रुपये किलो साफ करायचे. कोळंबी साफ करायचे पन्नास रुपये किलो आणि बाकी सगळे मच्छी वीस रुपये किलो. ओके. आणि असे इकडे आहेत अजून, इकडे बघा या मावशी पण आहेत इकडे, यांच्याकडे पण मिळतं कटिंग करून. इकडे अजून याचे दोन तीन जण आहेत कटिंग करायला. आता आपला तळोजा फिश मार्केटमधनं फिश घेऊन झालं आहे. आणि हे बघा एवढी फिश पिशवीवरून आपण मासे घेतले आहेत. सुरमई घेतली आहे, पापलेट घेतला आहे, कोळंबी घेतली आहे, बोंबील घेतले आहेत, बरेच मासे घेतले आहेत. आणि तुम्ही सकाळी लवकर या सहा साडेसहाला, तुम्हाला अजून बऱ्याच व्हरायटी व्हरायटी म्हणजे ह्याच मिळतील, पण भरपूर क्वांटिटीमध्ये मिळेल. आता हळूहळू संपत आली आहे ते मासे, कारण आता मला वाटतं दहा वाजत आले असतील आणि दहा वाजेपर्यंत हळूहळू मार्केट संपत आले. रविवारचं थोडं जास्त वेळ असतं, जास्त मासे असतात क्वांटिटीमध्ये, पण बुधवार शुक्रवार थोडंसं कमी क्वांटिटी असते आणि सोमवारी असं बंदसारखंच असतं, म्हणजे असतात थोडेफार पण बंदच असतं. आणि मित्रांनो आज तारीख आहे मला वाटतं एकोणीस तारीख, एकोणीस ऑक्टोबर, आणि आजच्या तारखेचा हा रेट आहे. आणि रेट तुम्हाला माहिती आहे मच्छीच्या वर खाली किती आवाज आहे गाडीचा, कारण हायवेलाच आहे ना हे मार्केट, तळोजा गावाच्या बाजूलाच आहे इकडे हे मार्केट मेन रोडवरती. आणि तुम्हाला माहिती आहे की मार्केट वर खाली होत असतं, त्याप्रमाणे रेट पण वर खाली होत राहतील. तर फ्रेशनेस वगैरे तुम्ही स्वतःहून एकदा विजिट नक्की करायचा, कारण आम्ही आमच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला ना एक नवीन नवीन मार्केट दाखवत असतो.
आणि तुम्हाला सजेस्ट करत असतो की हे पण मार्केटला मच्छी मिळते. मला वाटतं आपण मुंबई क्रॉफर्ड मार्केटला वगैरे घेतो ना, तसं ते किलोचं मार्केट आहे. आणि तिकडे पण कसं क्रॉफर्ड मार्केटला किलोवरतीच मासे मिळतात, तर त्याच प्रकारचं हे मार्केट आहे. आणि जर इथल्या लोकांना एवढं क्रॉफर्ड मार्केटला जाणं एवढं शक्य नाही, म्हणजे खूप लांब पडतं, तर त्यांच्यासाठी हे मार्केट चांगलं आहे, मी नक्की सांगेन. आता आता आपण जाऊ घरी आणि घरी जाऊन आता आज मस्त मच्छीवर ताव मारायचा आहे मस्तपैकी. तर अशा प्रकारे आपलं हे तळोजा मार्केट आपल्याला एक्सप्लोर करायचं होतं आणि दाखवायचं होतं, ते आपण दाखवलं आहे आज. आणि बऱ्याच सबस्क्रायबरने आपल्याला सांगितलं होतं की तळोजा मार्केटला एकदा व्हिजिट करा, ते आपण केली आहे आज. तर हा आपला तळोजा मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. या मच्छी सकट बाय बाय.